KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
इटकळ येथे अय्यंगार बेकरीचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सर्व प्रकारचे रुचकर स्वादिष्ट cake, sweet, ice cream, wafers उपलब्ध. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील उपसरपंच फिरोज मुजावर यांच्या मुजावर कॉम्प्लेक्समध्ये बेंगलोर अय्यंगार बेकरीचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता मान्यवर, मित्रपरिवार व ग्रामस्थ बंधूंच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव वडगावे यांनी बोलताना बेंगलोर अय्यंगार बेकरीचे मालक सलीम शेख यांचे कौतुक केले, कारण लाखो रुपये खर्चून भव्य असे बेकरीचे दालन उभे केले, जेणेकरून ग्रामीण भागातील नागरिकांनी उत्तम दर्जेदार रुचकर असे केक, स्वीट डिश आता सोलापूरला न जाता इटकळ येथेच मिळतील. त्यामुळे इटकळच्या या विकासात्मक वैभवात या बेंगलोर अय्यंगार बेकरीची भर पडली असल्याचे सांगत शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव वडगावे, सरपंच साहेबराव क्षीरसागर, बेंगलोर अय्यंगार बेकरीचे मालक सलीम लालसाब येलगोड, सेवानिवृत्त प्राध्यापक संगमेश्वर जळकोटे, मेजर रफिक मुजावर, माजी उपसरपंच हुसेन मकानदार, ग्रामपंचायत सदस्य महादेव सोनटक्के, अमोल पाटील, नजीर शेख, बाबू मकानदार, इटकळ ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष दिनेश सलगरे, पोलीस आउटपोस्टचे police head constable Sandipan Koli, police Patil Vinod Salgare, शालेय समिती अध्यक्ष प्रवीण माशाळकर, युसुफ पठाण, इसाक मुजावर, शंकर वाघमोडे, परमेश्वर हन्नुरे, केशव गायकवाड, बबलू मुजावर यांच्यासह बहुसंख्य व्यापारी व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश सलगरे यांनी केले, तर आभार फिरोज मुजावर यांनी मानले.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.